नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण नऊवारी ब्राह्मणी साडी शिकणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने तीन कटमध्येच आपण ही साडी शिवणार आहोत. चला आता आपण वेळ न करता साडीची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. पॅन्ट कट केलेली आहे, थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर त्याची पॅन्टची कटिंगचा व्हिडिओ जो स्किप झाला आहे तर तुमच्या लक्षातच येईल. मी मापे दाखवलेले आहेत. सीट घेरचा तिसरा भाग घ्यायचा, जेवढे सीट घेर आहे त्याचा तिसरा भाग घ्यायचा आणि त्याचे अर्धे करून आपण माप टाकलेले आहे. आणि जेवढी जे आकार कट करण्यासाठी जेवढा आपण उंची घेतलेली असते तेवढीच आपण रुंदी पण घेतलेली असती आणि खालचा पायाचा घेर आहे हे माप टाकून मी क पॅन्ट कट केलेली आहे. आणि ही पॅन्ट जी आहे ते गुडघ्यापर्यंत असते ब्राह्मणी साडी असल्यामुळे. तर आपण त्याचा पदर कट करूया. फक्त तीन पार्ट कट करणार आहे मी आणि तीन पार्टमध्येच आपण खूप सुंदर अशी साडी होणार आहे. आपण पदर कट करायचा आहे. तुमची जेवढी उंची आहे पदर कट करताना पहा, मी माझ्या हाताच्या डाव्या साईडला पदर ठेवलेला आहे, म्हणजे तुमची जी कटिंग चुकणार नाही हे याच्यामुळे मी हे जी टिप सांगत आहे ती लक्षात ठेवा. माझ्या हाताच्या डाव्या साईडला पदर ठेवून मी कट करत आहे. तर जेवढी उंची आहे उंचीच्या डबल आपण जे का कापड घेतलेले आहे, आपली उंची उंचीच्या डबल म्हणजे अडोतीस इंच उंची आहे, तर उंचीच्या डबल मी उं जी साडीची लांबी पदराची जी लांबी आहे ती घेतली आणि सरळ रेष ओढून घेतली. खालच्या साईडला जी सरळ रेष ओढलेली आहे त्या रेषेपासून खालच्या साईडला जिथे रेष आलेली आहे त्या रेषेपासून पुढच्या साईडला पंधरा इंच घेतलेले आहे आणि पंधरा इंचावर एक रे निशाणी केली आणि पंधरा इंच एक्स्ट्रा घेतलेली आणि वरच्या साईडला उंचीच्या डबल घेतलेली, तेवढे क्रॉसमध्ये अशी एक रेष ओढून घेतली आणि तो भाग कट करून घेतलेला आहे. हा झाला आपला पदर कटिंग झालेला आहे. तर ह्या पदराचा जो क्रॉस भाग कट केलेला आहे त्याच्यावर आपल्याला अशा प्लेटा टाकायच्या आहेत आणि प्लेटा टाकताना वरच्या साईडला मोडतील ह्या पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट टाकून घ्यायच्या आणि टिप मारून घ्यायची. आपला हा झाला पदर तयार. आता आपल्याला दोन काष्टे तयार करायचे आहेत आणि तर जेवढी उंची आहे उंची घेऊन बरोबर मी उंची मोजून घेतली आणि काटकट करून घेतलेला आहे. जेवढी तुमची उंची आहे तेवढी उंची घेऊन काटकट केला, वरचे जो भाग एक्स्ट्राचा कापड होता तो कट करून घेतला आणि उंचीच्या डबल कापड घेऊन जेवढी उंची आहे त्याच्या डबल घेतले आणि याचे दोन पार्ट कट केलेले आहेत मी. उंचीच्या डबल घेऊन डबल घडी घालून घेतली आणि याचे दोन पार्ट कट करून घेतले.
म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये दोन जे काष्टे आणि पाय जे तयार होतात तो ते ह्या पार्टमध्ये तयार करायचे आपल्याला. बाकी कुठलाही भाग आपल्याला कट करायचा नाहीये, फक्त तीनच पार्ट कट केलेत मी. आता बघा हे अखंड काढला मी, अखंड उंचीच्या डबल घेऊन अखंड काढून घेतला. आता ह्याच्या मधोमध एक भाग करूया, म्हणजे दोन भाग तयार होतात. म्हणजे उंचीच्या डबल असे दोन पार्ट तयार झाले आपले. आता पहा दोन पार्ट तयार झालेले आहे, त्यातला एक पार्ट घेऊया. मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या पद्धतीने एका साईडला आपल्याला अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि ह्या प्लेट ज्या आहेत ते जे आकारात जेवढा आपला पॅन्टचा जे आकार आहे त्या जे आकाराच्या उंचीचा आला पाहिजे. मी प्लेट टाकून घेतल्या. आता दुसऱ्याही पार्टला त्याच पद्धतीने टाकून घेतलेले आहेत. तर दोन पार्ट तयार झाले. आता आपण पॅन्टला कसे अटॅच करायचे ते पाहूयात. मी पॅन्टला खालच्या साईडला टिप मारून घेतलेली आहे. खालचा जो बॉटम आहे आपला त्याला टिप मारून घेतली. आता आपण पॅन्टला जॉईन करूया. जो प्लेटा टाकून घेतलेला भाग होता तो जे आकारावर ठेवायचा, असा व्यवस्थित जे आकारावर ठेवायचा आणि काठ जे आहे ते खालच्या साईडला येईल इतके मी परत थोडेसे उकलून घेतले. म्हणजे प्लेटा माझ्या जास्त झाल्या होत्या थोड्या, तर मी त्या काढून घेतल्या. आता जे आकारावर जेवढा प्लेट मारलेला तेवढा प्लेट आल्या आणि काठ जो आहे तो खाली जे आकाराच्या खाली आलेला आहे. ह्या पद्धतीने मी दोन्ही पार्ट जोडून घेणार आहे. आता एक पार्ट झाला, आता दुसरा पार्ट घेऊया. ह्याच पद्धतीने जोडायचा आहे आणि ठेवताना पहा मी माझ्या समोरच्या साईडला जे आकारावर दोन्ही पार्ट एकाच साईडला ठेवलेले आहेत. माझ्या समोरच्या साईडला असं जे आकारावर ठेवून घेऊन दोन्ही पार्ट जॉईन करून घेतले. दोन्ही पार्ट मी जॉईन केलेले आहेत. आता वरच्या कमरेकडच्या साईडला जे जे आकारापासून जे जॉईन केलेला भाग होता तो भाग कमरेकडच्या साईडला एक इंच दुसऱ्या जे इन जे आकारापासून एक इंच अंतर सोडायचे आणि वरची पूर्ण सरळ टीप मारून घ्यायची. आणि जो पुढ त्याचा दुसरा भाग दुसरा साईड असते म्हणजे प्लेट मारलेल्याची दुसरी साईड जी आहे त्या साईडला काठाच्या वरच्या साईडला म्हणजे प्लेन भाग जिकडून आहे कमरेकडच्या साईडला तिथे क्रॉसमध्ये असा टेप ठेवला आणि पाच इंच एक पाच इंचावर एक निशाणी केली आणि असे गोलाकार जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे गोलाकार आखून घेतला आणि कट करून घेतला.
आपला हे झा हा झाला एक आपला पाय तयार आणि काष्टा तयार. आता अशा काठ जेवढा आहे तेवढ्या काठाच्या साईजचे मी पूर्ण अशा प्लेटा मारून घेतलेल्या आहेत. आपल्याला कमरेचा जिथपर्यंत आपण कंबर टिप मारलेली आहे सरळ तिथपर्यंत आपल्याला ह्या पद्धतीने प्लेट मारून घ्यायचे आहेत. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पूर्ण अशा प्लेटा टाकून घेतल्या आणि एक पिन लावून घ्यायची. हे आपण पॅन्ट जोडल्यानंतर काष्टा जोडणार आहोत. दोन्ही काष्टे आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. त्याला एक पिन लावून घेतली. फक्त काष्टा जे केलाय त्यालाच पिन लावलेली आहे मी. आता वरच्या साईडने टिप मारून परत हे काष्टा जॉईन करायचा आहे. एक इंचाचे अंतर सोडून टिप मारून घ्यायची. ह्याच पद्धतीने दुसराही पार्ट मी तयार करून घेणार आहे. पार्ट तयार झाला. आता आपण दुसऱ्याही पार्टला त्याच पद्धतीने करायचे आहे आपल्याला. सेम तीच पद्धत आहे. क्रॉसमध्ये टेप ठेवला, पाच इंचाचा गोलाकार देऊन घेतला आणि कट करून घेतले. आणि जेवढे काठ आहे तेवढ्या काठाच्या मापाच्या प्लेट टाकून घेतल्या. प्लेट टाकून एक पिन लावून घेतली. प्लेट मारून झाल्या. आता एक पिन लावली. आता वरच्या कमरेकडच्या साईडला यालाही जे आकारापासून एक इंच सोडून शिलाई मार्जिन सोडून पूर्ण सरळ टिप मारून घ्यायची. आता जिथे आपण प्लेट टाकून जे आकारावर जो पाय एक पाय जोडलेला आहे त्याच ह्याच्यावर आपल्याला आता पदर जॉईन करायचा आहे. पदर जॉईन करताना वरच्या साईडला एक इंचाचे शिलाई मार्जिन सोडून मी खाली काठ जो आहे तो एक इंचाच्या वरच्या साईडला मार्जिन सोडून मी खालच्या साईडला येईल इतक्या मापाने पदर ठेवून जे प्लेट मारलेला आहे तो पदर ठेवून टिप मारून घ्यायची. आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत. पदर जॉईन झाला आणि कमरेकडचा भागही जॉईन करून घेतला. आपले दोन्ही पार्ट ह्याच पद्धतीने तयार झालेले आहेत.
आता आपण हे दोन्ही एकमेकाला अटॅच कसे करायचे पहा. जे आकार जो आहे तो समोरासमोर येईल या पद्धतीने जसे मी व्हिडिओत दाखवलेल त्याप्रमाणे ठेवून घ्यायचे. एका प्लेन जे आकारावर दुसरा जो जे आकार आहे तो ठेवून घेतला आणि टिप मारून घ्यायची. हे पहा, ह्या पद्धतीने टिप मारून घेतली म्हणजे दोन एक जे आकार जॉईन झाला. आता दुसरा जे आकार जॉईन करूया. एक प्लेन प्लेन जे आकार येतो आणि एक आपण जो प्लेट टाकून जॉईन केलेला असतो तो जे आकार होतो. असे व्यवस्थित एकावर एक ठेवून घेतले आणि जे आकार जोडून घ्यायचा आहे. जसं पहिल्या पा एका साईडला केले त्याच पद्धतीने दुसऱ्याही साईडला करून घ्यायचे. हे पहा, दुसऱ्या साईडचाही जे आकार जोडून झाला. आता आपल्याला खालचे जे दोन पाय आहेत ते अटॅच करायचे आहेत. त्या आधी चेक करूया की व्यवस्थित आलेले आहे का. आपले दोन्ही जे आकार जॉईन झालेले आहे. आता खालचा जो पायाचा भाग असतो म्हणजे क गुडघ्यापर्यंत जी पॅन्ट असते ते पॅन्टचे दोन पाय तयार करायचे. असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि दोन्ही पायाला असं व्ही शेपमध्ये टिप मारून घ्यायची. जसे मी व्हिडिओ दाखवलेलं त्याप्रमाणे व्ही शेपमध्ये टिप मारायची. आपली व्ही शेपमध्ये टिप मारून झालेली आहे. आता आपण पॅन्ट उलटी जी आहे ते सुलटी करूया, म्हणजे साडीचा भाग जो आहे तो बाहेर, आतला भाग बाहेर काढायचा. पूर्ण साडी जॉईन झालेली आहे. आता आपल्याला काष्टा जॉईन करायचा आहे आणि मागचा काष्टा आणि पुढचा काष्टा जॉईन करायचा आहे. असा काष्टा जॉईन करण्यासाठी जो आपण काष्ट्याच्या प्लेटा मारून घेतलेल्या होत्या त्या अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. आपल्याला काठा मी पूर्ण प्लेटा काठ व्यवस्थित ठेवून असा सरळ एकावर एक ठेवून दाखवलेला आहे आणि साडी जी घातलेली आहे त्याच्यामध्ये थोडा काठ सोडून दिलेला आहे. दोन एक चार काठ आणि काठाचे जेवढं काठ आहे तेवढाच काठाच्या मापाचे कापड आपण एक्स्ट्राचे सोडलेले आहे आणि मी पूर्ण काष्ट्याचा प्लेटा जो जॉईन करून घेतलेल्या आहेत. आपण माग मागचा काष्टा एकदम बरोबर असा एकदम सेंटरला येईल या पद्धतीने जॉईन करायचा. असं व्यवस्थित ठेवून घेऊन मधोमध एक जेवढा जे आकार आहे त्या जे आकारावर एक टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, काष्टा जॉईन करून झाला. आता हे काष्टा तुम्ही असंही जोडू शकता किंवा मी जशी साडी घातलेली आहे त्या पद्धतीनेही तुम्ही जॉईन करू शकता. सरळ पट्टी येईल ह्या पद्धतीने काष्टा जोडू शकता किंवा कोचा जसा कोचलेला जातो तो तसाही जो जॉईन केला जातो. आता मागचा जो काष्टा आहे तसा व्यवस्थित धरून घ्यायचा आणि जे आकारावर एकदम मधोमध अशा प्लेट टाकून त्याच्यावर एक टिप मारून घ्यायची, म्हणजे मागचा काष्टा इकडे तिकडे सरकणार नाही. का ह्या पद्धतीने पूर्ण अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची.
एक पिन लावून घेतली म्हणजे टीप मारायला आपल्याला सोपे जाते. तर हा झाला मागचा काष्टा तयार. आपण आता दोन्ही पाय तयार करूया. हे जे जुन्या बायका ज्या साडी नेसायच्या तर त्यांचे पाय जे आहेत ते उघडे दिसायचे. आता आपल्याला उघडे पाय न दिसता आपल्याला पॅन्टचा जसा पाय असतो तसा पाय दिसला पाहिजे, म्हणजे साडी घातल्यानंतर पाय पण उघडे नाही दिसले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एक काठ जो आहे तो पॅन्टचं जी टीप असते जॉईन केलेली ती टीप आणि काठ आणि एक दोन मिऱ्या सोडून कापड धरायचे आणि टीप मारून घ्यायची. ह्या पाय दोन्ही साईडला त्याच पद्धतीने करून घेतलेले आहे. आपले काष्टा जोडून झाला. आता नेपापट्टी जोडूया. पण नेपापट्टी जोडताना उजव्या साईडला नेफा येईल ह्या पद्धतीने आपल्याला खालून काठ जोडायचा आणि वरच्या साईडने पूर्ण टीप मारून घ्यायची. काष्टा जॉईन केला आणि नेफाही जॉईन केला. पहा किती सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे तुम्ही सहज शिवू शकता. पिन लावून एक जे आपण मी काष्टा दाखवलेला तर म्हणजे पाय तयार करायचा ते राहिलेला आहे, तर त्याला टीप मारून घेऊया. ही साडी जी आहे ते दोन ते ती दोन तीन प्रकारात शिवता येते. मी हा दाखवलेला प्रकार एक दाखवला आणि मी घातलेली तीच साडी आहे, फक्त ओचा वेगळ्या प्रकारचा केलेला आहे. मी दाखवलेल्या साडीमध्ये ओचा प्लेन दाखवला आहे आणि मी घातलेल्या साडीमध्ये फक्त ते ओचा जो आहे तो उकलून काढून फक्त काठाच्या साय काठाच्या पुढच्या साईडला मी दोन इंचाने एक्स्ट्रा ठेवून मी ओचा खोचून घेतलेला आहे. हाच बदल फक्त केलेला आहे. तुम्हाला ही साडी कशी वाटली, आवडली तर एक लाईक मात्र करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.